महाराष्ट्रातल्या 10,000 तरुणांना जर्मनीत गलेगठ्ठ पगाराच्या नोकऱ्या मिळणार आहेत. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी ही घोषणा केल्यानंतर विरोधकांनी त्यांच्यावर जोरदार तोंडसुख घ्यायला सुरुवात केली आहे. बघूया याबाबतचा आमचा खास रिपोर्ट हलक्यात घ्या. तुम्ही कोकणातले आहात, बेरोजगार आहात आणि परदेशात नोकरी करण्याची इच्छा आहे, तर मग हे ऐका.
शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर याच्या डिपार्टमेंटचा हा प्रस्ताव आहे. त्याच्या डिपार्टमेंटला जर्मन गव्हर्नमेंटनी किंवा महाराष्ट्र सरकारला त्यांना काय कामगार हवे, त्यांच्याकडे कामगार कमी आहेत. <clears throat> कोणते? वायरमॅन, नर्सेस असं छोटे कामगार कमी आहेत आणि त्यांना 10-1 हजार कामगार पाहिजे. तर त्यांना वाटतं महाराष्ट्रातून घ्यावी, म्हणून तसे ॲग्रीमेंट केंद्र सरकारने जर्मनीशी केली, मोदी साहेबांनी केली.
आता जर्मनीतल्या या नोकऱ्या किती चांगल्या आहेत हे पटवून देण्यासाठी राणेंनी पगाराची रेंज आणि सुविधाही सांगितल्या आहेत.
आता हे कामगार छोटे छोटे कामगार आहेत, त्यांना तिथे समजा वायरमेंट आहे तर वायरमेंट तो ITI किंवा कोर्स केलेला असावा, तिथे त्याला पगार 3 लाख आहे, तिथे विजा मिळेल, घर बीर सगळी व्यवस्था ते करणार, सगळं मग विजापासून सगळी फॅमिली, लग्न झालं, पत्नी, आई वडील एवढ्यांची ते व्यवस्था आणि विजा देणार. असे अतिशय चांगल्या प्रकारे एक त्यांचा प्रस्ताव आहे.
आणखी भारी गोष्ट म्हणजे या नोकऱ्यांसाठीची रिक्रुटमेंट ही गावातच होणार आहे म्हणे.
त्यांच्यावर आलेले एक महाराष्ट्रीयन आहेत, महाराष्ट्रीयन नाव काय, कलवडे, ते जर्मनीत राहतात आणि ते ही टीम घेऊन आता आलेत. त्यांना एक सेंटर पाहिजे आहे सिंधुदुर्गात. मग त्यांना मी आपलं कॉलेज दाखवलं, ते कॉलेज त्यांना पसंत आहे. ते सेंटर झालं तर तिथून ते सगळी रिक्रुटमेंट जी आहे हे ती करणार. एकूण बरेच हे आहेत, ट्रेड आहेत त्यांचे, पण ते छोटे छोटे आहेत, छोटी छोटी शिपाई बिपाई अमुक तमुक असे, आणि त्या सगळ्यांना ते त्याप्रमाणे पगार देणार आणि म्हणून ते आले आहेत. ही व्हिजिट आहे त्यांची. या सगळं पाहतील, अंदाज घेतील, मग आपल्याला त्यांना 10,000 वेगवेगळ्या कॅटेगरीचे कामगार मिळवून द्यायचे.
नारायण राणे राज्यातल्या 10,000 जणांना जर्मनीत रोजगार मिळवून देणार आहेत. आता हे ऐकून बेरोजगारी दूर व्हायला थोडीफार तरी मदतच होईल असं कुणालाही वाटेल.
पण कुणालाही असं वाटेल याचा अर्थ प्रत्येकाला असं वाटेल असं अजिबात नाही बरं का. कोकणातले प्रश्न दूर करण्यासाठी राणेंचे विरोधक वैभव नाईक यांच्या डोक्यात वेगळीच आयडिया आहे.
खरं तर नारायण राणे गेले 35 वर्ष निवडणुका आल्या की लोकांना रोजगार देतो अशी आश्वासनं देत असतात आणि त्या त्यावेळी ते नवीन नवीन उपक्रम राबवत असतात. आता खरं तर तुम्ही 10,000 तरुणांना जर्मनीमध्ये पाठवता म्हणून सांगता, की 10,000 जाऊन दे, फक्त तुमच्या 2 मुलांनाच तुम्ही जर्मनीला पाठवा. त्यांना जर्मनीला पाठवल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा शांत राहील आणि सिंधुदुर्ग जिल्हा शांत राहिल्यामुळे अनेक लोकांना रोजगार मिळेलच आणि त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा मनशांती, हे दोन्ही मुलं जर्मनीत गेले तर तुम्हाला सुद्धा मनशांती मिळेल.
कोकणातनं जर्मनीला बोटी जातात का एवढं जरा तपासून घ्या.
यावर तरुणांनीही उलटसुलट प्रतिक्रिया दिल्या आहेत.
पहिला प्रश्न तर माझा असा आहे की त्यांनी किती बेरोजगारांना रोजगार दिला, त्यांनी कोणता प्रकल्प इथे आणला. आता तर ते लघु सूक्ष्म याच्यात ते मंत्री होते, पण त्यांनी लघु छोटा तरी काय एक व्यवसाय आणलाय का? आणि असं असताना फक्त निवडणुका आला की अशा वल्गना करायच्या आणि त्यांना असं वाटतं आता मतदार त्यांना ते ऐकून त्यांना मतदान करतील, तर तसं होणार नाही.
का माजी केंद्रीय मंत्री राहिलेल्या राणेंनी अशा तऱ्हेचं वक्तव्य करणं म्हणजे हे त्यांचं अपयश आहे. एक लक्षात घेणं गरजेचं आहे की त्यांनी अनेक पदं भूषवलेली आहेत. ह्या सिंधुदुर्गाचं पालकमंत्रीपद भूषवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या कुटुंबातला त्यांचे चिरंजीव खासदार राहिलेले आहेत आणि आता तर ते केंद्रीय मंत्री होते. आणि अशा राणेंनी अशा तऱ्हेचे इथल्या युवकांना जर्मनीत पाठवण्याचं वक्तव्य करणं म्हणजे ह्या सिंधुदुर्गाचं विकास करण्यात कुठेतरी ते अपयशी ठरलेत, हे एक प्रकारचं सिद्ध झालं आहे.
सावंतवाडी जिल्हा बारामती करायला पाहिजे. त्यांनी सावंतवाडी शहर सुंदरवाडी होती, त्यांनी आता ग्रामपंचायत करून टाकलेला आहे. मी हे करणार ते करणार, फक्त आश्वासन देता, बोल बच्चन अमिताभ बच्चन, असं त्याची परिस्थिती झालेली आहे.
एकीकडे राणे जर्मनीत नोकऱ्या देतायत तर दुसरीकडे आपली परभणी ही लवकरच जर्मनीपेक्षा भारी होणार असल्याचं फडणवीस सांगतायत.
आजपर्यंत आपण म्हणायचो जगात जर्मनी आणि भारतात परभणी, पण आता एक लक्षात ठेवा, माननीय मोदीजींच्या नेतृत्वात पुढच्या 5 वर्षात भारतच जर्मनीच्या पुढे चाललाय.
तर 10,000 मराठी पोरं जर्मनीत जाणार हे तर आता नक्की झालंय. आता लोकसभेसाठी मतदान करून ही पोरं जर्मनीला निघणार की आताच नोकरीवर रुजू होऊन मतदानाला सुट्टी घेऊन परत येणार याचीच काय ती उत्सुकता. सिंधुदुर्गहून विकास गावकरसह अमोल जोशी, pudhari news.